Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड नगर परिषद निवडणूक प्रभाग क्रमांक चार मध्ये अपक्ष उमेदवार सौ श्वेता चौदंते यांच्या प्रचाराची जोरदार सुरुवात झाली आहे. एकवीस नोव्हेंबर रोजी अशोकानगर येथे नारळ फोडून औपचारिक प्रचाराला प्रारंभ करण्यात आला. पहिल्याच दिवशी श्वेता चौदंते यांनी मतदारांच्या घरी जाऊन थेट संवाद साधला. मतदारांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसादामुळे संपूर्ण प्रचार टीममध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. श्वेता चौदंते यांनी मतदारांचे आभार मानत प्रगाच्या प्रभागाच्या विकासासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही दिली आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
नमस्कार. श्वेता शामराव चौदंते अपक्ष पक्षाकडून थांबलेले आहेत. येणाऱ्या दोन तारखेला जनतेने आम्हाला समोर करून मतदान करून विजयी करावे अशी आमची इच्छा आहे आणि विनंती पण आहे. आज एकवीस तारखेला नारळ फोडून प्रचाराची आम्ही सुरुवात केलेली आहे.
आपला प्रभाग कोणता प्रभाग आहे?
प्रभाग क्रमांक चार अ.
आपल्याला कसं प्रतिसाद भेटत आहे?
प्रतिसाद आम्हाला जनतेकडून तेच जनतेचंच म्हणणं आहे की तुम्ही आमचं आमचे पुढाकारी व्हा, आमचं नेतृत्व करा, म्हणून आम्ही या रिंगणात उतरलेलो आहोत.
नाही, आपला काय विकास आराखडा काय आहे?
विकास जनतेच आता जनतेचा नाल्या वगैरे, रस्ते, रस्त्याचे काम या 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 धोरणाला घेऊन आम्ही समजा रिंगणात उतरले आहे आणि विजयी पण होऊ.
नाही, त्यांच्या
पाणी, रस्ते, नाल्या वगैरे यांचे प्रश्न सोडू आम्ही. लाईट, आता भर भरपूर प्रश्न आहेत, सोडूत आम्ही, त्यांचा प्रयत्न करू.
अजून आपल्याला कोणत्या पक्षानं समर्थन दिलं काय?
नाही, अजून तरी कोण्या पक्षाचं समर्थन वगैरे काही नाही, पण अपक्ष लढण्याची आमची तयारी आहे पूर्णपणे जोरात. मायबाप जनतेने आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला मतदान करून दोन येत्या दोन तारखेला मतदान करून आम्हाला विजयी करावी ही विनंती आहे आणि इच्छा आहे.